नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 96. त्रिशा ही मिस्टर दक्ष यांची मुलगी आहे हे कन्फर्म झालं होतं. आता ही बातमी कधी एकदा विश्वजितला सांगतो असं तिला झालं होतं. हॅलो भाई, तुमच्यासोबत थोडं बोलायचं होतं. माहिरा त्याच्या कॅबिनमध्ये आली. आर्यनने तुला इन्व्हिटेशन दिलं असेल, विश्वजितने विचारलं. अरे हो, मी सांगायची विसरले होते. त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. आपल्याला विथ फॅमिली इन्व्हाइट केलं आहे. तुमची परमिशन भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही, माहिरा म्हणाली. आपण विथ फॅमिली जाणार आहोत तसं सर्वांना सांगून ठेव. आणि हो, त्रिशाची फॅमिली गृहीत धरत जाऊ नकोस, त्यांच्यासोबत आपला संबंध नाही. विश्वजितच्या मनात असलेला राग अजूनही खदखदत होता. सॉरी भाई, आपण एकाच घरामध्ये राहतो, त्यांना समजलं तर वाईट वाटेल, माहिरा म्हणाली. त्यांना काय वाटतं याच्याशी मला घेणं देणं नाही. आज माझ्यावर जी परिस्थिती ओढवली आहे त्याला जबाबदार तेच आहे. यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. वेळ आल्यावर त्यांना त्यांची लायकी दाखवता येईल. तू त्यांना इम्पॉर्टंट देत जाऊ नको. विश्वजितचा चिडलेला अवतार पाहून ती शांत झाली. ओके भाई, मी सर्वांना पार्टीची तयारी करायला सांगते. प्लेनचं तिकीट बुक करायचे आहेत. माहिरा जाण्यासाठी निघाली. खरं तर ती त्रिशाचं सत्य सांगायला आली होती, पण ही योग्य वेळ नव्हती. उगाच रागाच्या भरात विश्वजितने चुकीचं पाऊल उचलायला नको म्हणून ती शांत बसली होती. तू कशासाठी आली होती? विश्वजितने विचारलं. काही नाही, ते सहज, म्हणजे माझ्या लक्षात नाही. येते मी. माहिरा निघून गेली. विश्वजित एकटाच विचार करत बसला. त्याने असा काय गुन्हा केला होता ज्याची शिक्षा त्याला मिळत होती? अमितची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती, म्हणून त्यांनी स्वतःला एका रूममध्ये बंद करून ठेवलं होतं. त्यांनी केव्हाच ऑफिसमध्ये जाणं सोडलं होतं. काय झालं अमित? तुझी तब्येत ठीक नसेल तर आपण डॉक्टरांकडे जाऊयात. अमृता आतमध्ये आली. मी ठीक आहे, तू त्रिशाची काळजी घे.
ती मेंटली डिप्रेशनमध्ये गेली तर आधीसारखं स्वतःचं बरं वाईट करून घेईल. अमितला अजूनही आपल्या लेकीची काळजी सतावत होती. त्रिशाच्या बाबतीत मी एक निर्णय घेतला आहे, तो सांगण्यासाठी आले होते. विश्वजित आणि त्रिशाला एकत्र आणण्यासाठी आपण बरेच प्रयत्न केले, ज्यातून काहीच साध्य झालं नाही. म्हणून आपण हा विषय सोडून देऊयात. मी त्रिशाला दुबईमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. तिथे मिस्टर दक्ष आणि मयंक आहेत. ते दोघे तिची काळजी घेतील. तिथे मिस्टर दक्ष यांचा बिझनेस आहे. त्रिशाला ते कशाची कमी करणार नाही. त्रिशा त्यांच्या कंपनीत जॉब करेल. तिला नवीन सुरुवात करता येईल. अमृता म्हणाली. एका अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवून तू आपल्या मुलीला आपल्यापासून दूर करत आहे, जे मला मान्य नाही. अमितला तिचा निर्णय अजिबात आवडला नव्हता. दक्ष कोणी अनोळखी नाही, तो त्रिशाचा. अमृता बोलता बोलता थांबली. तुझा हाच निर्णय असेल तर आपण पण त्रिशासोबत जाऊयात. आता इथे काहीच ठेवलेलं नाही. आपण तिच्यासोबत असल्यावर तिला आधार वाटेल. अमित यांचा हा निर्णय अमृताला अजिबात पटलेला नव्हता, कारण मिस्टर दक्ष यांची इच्छा होती की यापुढे त्रिशाने फक्त त्यांच्यासोबत राहावं आणि त्यांचा वडील म्हणून स्वीकार करावा, जे अमित असताना शक्य होणार नव्हतं. म्हणून नवीन कल्पना अंमलात आणावी लागणार होती. आरोहीची अवस्था आर्यनला समजत होती, पण त्याचा नाईलाज झाला होता. आरोहीमुळे तो स्टेबल झाला होता. त्याला आरोहीची गरज होती. एक तीच अशी होती जी हर प्रकारे त्याला समजून घेऊ शकत होती. खूप कमी वेळामध्ये तिने फॅमिलीला आपलंसं केलं होतं. राजपूत घराण्याची सून होण्यासाठी जे गुण हवे असतात ते आरोहीमध्ये होते, म्हणून त्याला आरोहीची गरज होती. तुम्ही अजून झोपला नाहीत? आर्यनने विचारलं. तुम्ही माझी झोप उडवली आहे. यावेळी मला जीव द्यावासा वाटत आहे. आरोहीचे डोळे भरून आले होते. सॉरी आरोही, प्लीज आम्हाला समजून घ्या. आता या स्टेजवर आम्ही हे नातं तोडलं तर काय होईल हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आम्हाला तुमची गरज आहे. प्लीज आरोही, आम्ही वाईट नाही, फक्त थोडे स्वार्थी झालो आहोत. आर्यन आपली बाजू मांडत होता.
आता या विषयावर चर्चा नको. माझा नशिबावर विश्वास आहे. आत्तापर्यंत मी समजत होते की देवाने माझ्यावर अन्याय केला आहे, पण आज मला समजलं आहे की माझ्यासोबत कधीच काही वाईट झालं नाही. उलट त्या विधात्याने मला प्रत्येक संकटातून बाहेर काढलं आहे. यापुढे तो जी दिशा दाखवेल त्यावर मी चालणार आहे, आरोही म्हणाली. Thank you so much Aarohi. आम्ही कधीच तक्रारीची संधी देणार नाही. आमच्यावर विश्वास ठेवा, आर्यनने आश्वासन दिलं, जे तिच्या काहीच कामाचं नव्हतं, कारण तिचा जीव विश्वजितमध्ये अडकला होता. आरोही गॅलरीमध्ये आली आणि विश्वजितला कॉल केला, पण त्याने कॉल उचलला नाही. प्लीज विश्वा, मला फक्त एकदा तुमच्यासोबत बोलायचं आहे. प्लीज माझा कॉल उचला, मला तुमची गरज आहे. आरोहीने कितीतरी कॉल केले असतील, पण विश्वजितने एकाही कॉलचं आन्सर दिलं नाही. त्यामुळे तिची उरली सुरली आशा मावळली होती. यावेळी फक्त विश्वजित असा होता जो तिला मदत करू शकत होता. विश्वजितने मोबाईल खाली ठेवला. त्याने जाणून बुजून आरोहीचे कॉल इग्नोर केले होते. आता विश्वजित तिला डायरेक्ट लग्नाच्या वेळी भेटणार होता. काय यार माही, भाईंना अचानक काय झालं आहे? भाई फॅमिली फंक्शन अटेंड करत नाही आणि आत्ता त्या आर्यनसाठी दिल्लीला जायचं म्हणत आहे. बाकी सर्वांना जाऊ दे, आपल्याला जायची गरज नाही, अभिजित वैतागत म्हणाला. मिस्टर आर्यन माझे फ्रेंड आहेत म्हणून आपल्याला जावं लागेल. माहिरा ऐकायला तयार नव्हती. माझी महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून मला ॲनिव्हर्सरी अटेंड करता येणार नाही. मला जास्त कोणासोबत मिक्स व्हायला आवडत नाही. आपण दोघे नाही गेलो तर काहीसा फरक पडणार नाही, अभिजित म्हणाला. तुला यावंच लागेल. तू लग्नाआधी कसा होता याच्याशी मला घेणं देणं नाही. लग्न झाल्यानंतर स्वभावात बदल करावे लागतात. माझ्यासाठी तुला बदलावं लागेल, समजलं? माहिरा म्हणाली. त्याने डोक्याला हात लावला. सिद्धार्थ नेहमी म्हणायचा की नव्याचे 9 दिवस संपल्यानंतर बायको आपल्या खऱ्या रूपात येते. माहीत नाही मला आणखी काय पाहायला मिळणार आहे, अभिजित बिचारा फेस करत म्हणाला आणि माहिरा हसायला लागली. Don't worry darling, जितकी जास्त मी चिडेल त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रेम करेल. ज्या दिवशी मी नॉर्मल असेल तुझ्याजवळ पण फिरकणार नाही. मग सांग तुला काय हवं आहे? माहिराने त्याच्या गळ्यामध्ये दोन्ही हात गुंफले. अभिजितने तिला जवळ ओढलं.
तू खरंच इम्पॉसिबल आहे. कोणाला कसं वशमध्ये करायचं हे तुला चांगलं माहीत आहे, अभिजित हसत म्हणाला. मला भाईचं वागणं खटकत आहे. माहीत नाही त्यांच्या मनात काय सुरू आहे. माझं अंतर्मन मला सांगत आहे की भाई मोठा धमाका करणार आहे. मी ना खूप एक्साइट आहे, माहिरा म्हणाली. झालं तुझं का आणखी काही बाकी आहे? यावेळी प्रेम करायचं सोडून नको ते विषय का काढत बसली आहे? मला पाहायचं आहे की चिडल्यावर तू कशी प्रेम करते. अभिजितची नजर तिला बेचैन करत होती, म्हणून तिने जास्त आढेवेढे घेतले नाही आणि स्वतःला त्याच्या स्वाधीन केलं. आरोही आरशासमोर बसून स्वतःला निहाळत होती. नवीन नवरीचा शृंगार तिला शोभून दिसत होता. लाल कलरचा वेस, हिऱ्या मोत्यांचे दागिने, हातामध्ये लग्नाचा चुडा आणि नाकामध्ये नथनी. तिच्या सौंदर्यामध्ये चार चांद लागले होते. ही दुसरी वेळ होती जेव्हा ती नवरी बनली होती, पण तिचा उतरलेला आणि भक्कास चेहरा लपत नव्हता. आज ती आयुष्याचा खूप मोठा निर्णय घेणार होती. विश्वजीत सोबत तिचं रिलेशन कसंही असलं तरी तो तिचा 7 जन्मांचा सोबती होता, ज्याला ती तडा जाऊन देणार नव्हती. यासाठी तिला स्वतःच्या प्राणाची आहुती द्यावी लागली तरी ती मागे हटणार नव्हती. आरोही बिंदनी किती गोड दिसत आहे, आमची नजर लागेन. मीनाक्षी देवी यांनी तिच्या कानावरून कडाकड बोटं मोडली. कुवरसा नशीबवान आहेत म्हणून अशी सुंदर बिंदनी मिळाली आहे. काकीसाने तिच्या कानामागे काजळाची रेख ओढली. मुहूर्ताची वेळ झाली आहे, बरीच तयारी बाकी आहे. आम्ही ध्रुवला झोपवले आहे. मीनाक्षी देवीने तिचा चेहरा घुंगटने पूर्णपणे झाकला होता. आरोहीने एक मोठा श्वास घेतला आणि आपल्या हाताची मूठ आणखी घट्ट केली. पाटील फॅमिली यांचं आगमन झालं होतं. अमित, अमृता आणि त्रिशा सोडले तर बाकी सर्वजण आले होते. मिस्टर आर्यन राजपूत हे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होतं, म्हणून त्यांच्या स्टेटसला शोभेल अशी अरेंजमेंट करण्यात आली होती. भारतातील बरीच मोठमोठी हस्ती यावेळी उपस्थित होते. राजस्थानी कल्चर प्रत्येक गोष्टीतून दिसून येत होतं. बरेच जण पारंपरिक पोशाखात आलेले होते.
वाह, काय भारी तयारी केली आहे. ॲनिव्हर्सरी अशी आहे, मग यांचं लग्न कसं झालं असेल? अभिजित आजूबाजूला पाहत म्हणाला. हायनेस यांनी कोर्ट मॅरेज केलं होतं, त्यात ते फर्स्ट टाइम ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत आहे. तो इतना तो बनता है, माहिराने सांगितलं. Welcome, आर्यनने सर्वांचं स्वागत केलं. राकेश यांची येण्याची इच्छा नव्हती, पण विश्वजित समोर त्यांचं काही चाललं नव्हतं. काँग्रेस, माहिरासोबत बाकी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. हे काय, मिस्टर विश्वजित कुठे आहे? आर्यनने विचारलं. ते येतच असतील. बाय the way, आमच्या भाभी कुठे आहेत? माहिराने विचारलं. फायनली आज रुहीसोबत तुमची भेट होईल. त्यांना पाहिल्यानंतर सांगा की आमची पसंत कशी आहे, आर्यन म्हणाला. त्यांनी मीनाक्षीसोबत सर्वांची ओळख करून दिली. पाहुण्यांना पाहून त्यांना आनंद झाला होता, पण अभिजितला काहीतरी खटकत होते. मला हे समजत नाही की विश्वजित भाई या आर्यनमध्ये इतके इंटरेस्टेड का आहे, अभिजित विचार करत म्हणाला. तुला नक्की काय म्हणायचं आहे? माहिराने विचारलं. मी भाईंना चांगलं ओळखतो. ते कधीच कोणाला इम्पॉर्टंट देत नाही. हेच कारण आहे म्हणून त्यांचा कोणी बेस्ट फ्रेंड नाही. त्यांना स्वतःमध्ये राहायला आवडतं. असं असताना देखील ते जबरदस्ती आपल्या सर्वांना घेऊन आले आहेत, ते पण अशा व्यक्तीसाठी ज्याला ते नीटसं ओळखत नाही, अभिजित म्हणाला. तुला कसं समजत नाही अभि? विश्वजित भाई आपल्या पास्टमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. ते आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्यासाठी हे चांगलं आहे, माहिरा म्हणाली. तू भाईंना अजून ओळखलं नाही. त्यांच्या मनामध्ये एखादी गोष्ट बसली तर ती जात नाही. त्यांनी आजपर्यंत डॅडींना माफ केलं नाही, मग आरोहीला विसरण्याचा प्रश्नच येत नाही, जान्हवी म्हणाली. आपण पार्टी एन्जॉय करायला आलो आहोत, मग नको ते डिस्कशन करून का मूड खराब करत आहात? त्यापेक्षा आपण राजस्थानी फूड ट्राय करूयात. मी याआधी केलं नाही, सिद्धार्थ म्हणाला आणि जान्हवीने डोक्याला हात लावला. तू ना कधीच सुधारणार नाही, जान्हवी म्हणाली. मुहूर्ताची वेळ झाली होती. आर्यन हा हवन कुंडासमोर बसला होता. तसा विश्वजित आतमध्ये आला. त्याला पाहून आर्यनने स्माईल दिली, पण त्याची नजर आरोहीला शोधत होती. त्याने आपल्या कोटच्या खिशामध्ये रिव्हॉल्वर लोड करून ठेवली होती. यावेळी त्याच्या डोळ्यांमध्ये अंगार फुलला होता, तरी तो होता होईल स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होता.
बिंदनी यांना घेऊन या, पाहुण्यांमधील एकाने सांगितलं. तशा दोन मुली आरोहीच्या रूममध्ये गेल्या. आज या ठिकाणी आरोहीचं लग्न आहे याची कोणालाही अंधुकशी देखील कल्पना नव्हती. विश्वजित खरंच हुशार आहे, म्हणून अशा माणसाला हाताशी धरलं आहे ज्याकडून त्याला बिझनेसमध्ये फायदा होणार आहे, रीटा म्हणाली. अमित आणि अमृता यांना वाईट वाटत असेल. आपण त्यांना असं एकटं घरी सोडून यायला नको होतं. ते काय विचार करत असतील, राकेश म्हणाले. आपल्यासोबत जे झालं ते विसरला वाटतं. तेव्हा त्यांनी आपल्या मनाचा विचार केला होता का? उलट जे झालं ते चांगलंच होतं. विश्वजितने त्यांना त्यांची जागा दाखवली आहे, रीटा म्हणाली. आजकाल मी पाहतोय रीटा, तू विश्वजितच्या बाजूने बोलायला लागली आहे. तू आधीसारखी राहिली नाही, राकेश हसत म्हणाले. वेळीच शहाणपण आलेलं चांगलं असतं. प्रत्येकाला या वयामध्ये मुलांची गरज असते. I know, मी त्यांना जन्म दिला नाही, पण पुढे जाऊन तेच माझा सांभाळ करतील याची खात्री आहे. म्हणून मी मुलांसोबत वाईट वागणार नाही, रीटा त्यांचा हात हातात घेत म्हणाली. तसे राकेश यांच्या ओठावर स्मित हास्य झळकलं. Thank you so much Rita, तुझ्याकडून हेच अपेक्षित होतं, राकेश तिच्या खांद्यावर थोपटत म्हणाले. आरोही आपला भला मोठा घुंगट चेहऱ्यावर ओढून हॉलमध्ये आली. त्या घुंगटच्या आडून तिच्या डोळ्यातले अश्रू कोणालाच दिसत नव्हते. किती मोठा घुंगट घेतला आहे, मला त्यांचा चेहरा कसा काय दिसणार, माहिरा म्हणाली. अगं हो हो, किती ती घाई, लग्न झाल्यानंतर त्यांचा चेहरा पाहता येईल, तू लग्न एन्जॉय कर, जान्हवी हसत म्हणाली. यावेळी विश्वजितची नजर आरोहीवर होती. तिच्या चेहऱ्यावर घुंगट असल्यामुळे तिला तो दिसत नव्हता. पुजारी यांनी मंत्रोच्चार करायला सुरुवात केली होती. आरोहीच्या चेहऱ्यावर असलेला आनंद लपता लपत नव्हता, पण आरोहीच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा त्याने प्रयत्न केला नव्हता. आर्यनने मंगळसूत्र हातात घेतलं. विश्वजित सज्ज होता. तो आरोहीच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तशी आरोही बेशुद्ध होऊन खाली पडली. रुही! आर्यनच्या हातातील मंगळसूत्र गळून पडलं होतं. कोणाला काहीच समजत नव्हतं. आर्यन चांगलाच घाबरला होता. त्याने आरोहीच्या चेहऱ्यावरचा घुंगट बाजूला केला. तिच्या तोंडातून पांढरा फेस येत होता.
ही तर आरोही आहे. माहिराचा विश्वास बसत नव्हता. बाकी सर्वजण तिला पाहून शॉक झाले होते. विश्वजीत पुढे आला. तिच्या हाताची मूठ उघडली गेली होती, ज्यामध्ये एक छोटी बॉटल होती. याचा अर्थ आरोही विष पिली होती. आरोही, आरोही, डोळे उघड. विश्वजीतने तिला जवळ घेतलं. त्याही अवस्थेत त्याचं आरोहीला स्पर्श करणं कोणाला आवडलं नव्हतं. सिद्धार्थ, गाडी काढ. हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. तिची अशी अवस्था पाहून विश्वजीत आपला राग क्षणात विसरला होता. यावेळी त्याला फक्त आरोहीची काळजी होती. डोळे उघड आरोही, प्लीज माझ्यासोबत बोल. विश्वजीतचा गळा दाटून आला होता. रुही आमच्या पत्नी आहेत, त्यांच्यापासून दूर राहा. एका परपुरुषाने आपल्या पत्नीला हात लावलेला आर्यनला अजिबात आवडला नव्हता. आरोहीला टच करण्यासाठी त्याने हात पुढे केला. विश्वजीतने त्याला दूर ढकललं. खबरदार तिच्या अंगाला हात लावला तर. विश्वजीतने तिला उचलून घेतलं. तुम्ही लिमिट क्रॉस करत आहात, आर्यन ओरडला. हा काय निर्लज्जपणा आहे आर्यन, थांबव त्यांना, काकासाहेब ओरडले. आरोही माझी पत्नी आहे आणि तुम्ही तिच्यासोबत जबरदस्ती लग्न करत होता. यावेळी तुमच्यासोबत वाद घालायला माझ्याजवळ वेळ नाही. तुमच्याकडे नंतर पाहतो. विश्वजीत तिला घेऊन गेला. आर्यनला जबरदस्त धक्का बसला होता. हा काय प्रकार आहे आर्यन? तुम्ही आमच्यापासून काय लपवत आहात? तुम्ही कोणासोबत लग्न केलं होतं? आपल्या खानदानाची इज्जत धुळीला मिळत आहे. मीनाक्षी देवी चिडल्या होत्या. एका अनोळखी व्यक्ती राजपूत घराण्याच्या सुनेला स्वतःची पत्नी असण्याचा दावा करतो, ही साधी गोष्ट नाही. ज्या मुलीच्या खानदानाचा तपास नाही अशा मुलीसोबत लग्न करून तुम्ही आम्हाला कुठे तोंड दाखवायला जागा ठेवली नाही. हेच कारण होतं म्हणून आम्हाला ही मुलगी सून म्हणून नको होती. बरं झालं भाईसा या जगामध्ये नाही, नाहीतर तुमचं हे कृत्य पाहून त्यांनी असाही जीव सोडला असता, काकासाहेब म्हणाले. तोंड सांभाळून बोला. आरोहीविषयी बोलण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही. माहिराने मध्ये तोंड घातलं. शांत हो माही, आपल्याला निघायला हवे, राकेश म्हणाले. यांना यांच्या प्रश्नाची उत्तरे दिल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. माहिरा शांत बसणार नव्हती. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.